येतात, व्यावसायिक लोक असतील किंवा पॅसेंजर लोक असतील. तालुक्यातील, सांगोला तालुक्यातील, आटपाडी तालुक्यातील बरीच नावं या सांगली विधानसभा मतदारसंघात नोंदवलेली आहेत.
ह्या गोष्टीचा खरं तर हे विचार करणं आणि विचार होणं गरजेचं आहे. सर्वसामान्य नागरिकांनी यासाठी आता रस्त्यावर उतरण्याची खरं तर गरज आहे. आज आम्ही थोडी नावं इथं आलेलं आहे, परंतु.
त्याचबरोबर महाराष्ट्र निवडणूक आयोग, त्याचबरोबर कुपवाड येथील सहाय्यक आयुक्त स सचिन सांगावकर.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामधील जे मतदार आहेत ते अनेक मतदार हे दुबार मतदार आहेत आणि अनेक मतदार हे बोगस मतदार आहेत. अशा तऱ्हेची आरोप अशा तऱ्हेचा आरोप समाजवादी पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि उबाठा शिवसेना असेल या पक्षांनी केलेला आहे. आणि हे जे दुबार आणि बोगस मतदार आहेत यांच्यावर ताबडतोब कारवाई करण्यात यावी. हे यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत निवडणूक प्रक्रिया राबवू नये अशा तऱ्हेची मागणी यांच्या वतीनं करण्यात येते. आपल्याबरोबर सध्या समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत मिरजकर, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागणी राहिलेली आहे आणि कशा तऱ्हेचा जो प्रॉब्लेम आलेला आलेला आहे?
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची यादी ज्यावेळी प्रकाशित झाली, ती प्रकाशित झाल्यानंतर आम्ही याबाबत पडताळणी करण्याची म्हणजे जी कार्य कार्यवाही चालू केली, त्यामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की या एकूण वीस प्रभागामध्ये जवळपास सात हजारपेक्षा जास्त दुबार व बोगस नावे आहेत, जे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील रहिवासी नाहीत आणि दुसऱ्या तालुक्यातील किंवा दुसऱ्या जिल्ह्यातील जे रहिवासी आहेत त्यांची नावं या महापालिका क्षेत्रात प्रस्थापित राजकारण्यांनी आपल्या राजकीय फायद्यासाठी नोंदवलेली आम्हाला आढळून आली.
असे कोणकोणते राजकीय पदाधिकारी आहेत?
आता भारतीय जनता पार्टीचे एक बडे नेते आहेत, त्यांनी आपल्या शिक्षण संस्थेतील जवळपास कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांची अशी पाचशे नावं या सांगली विधानसभा मतदारसंघात नोंदवलेली आहेत. आठ नंबर, नऊ नंबर, दहा नंबर आणि चौदा अशा चार वॉर्डात ही नावं दुबार नोंदवलेली आहेत. त्यांची नावं मिरज विधानसभा मतदारसंघात देखील आहेत व इथं पण आहेत. त्याचबरोबर आठ नंबर वॉर्डातील एक माजी नगरसेवक त्यांनी आपल्या राजकीय फायद्यासाठी जत तालुक्यातील बाज वाशान बनाळी या गावातील जवळपास सहाशे ते सातशे नावं दुबार व बोगस या आठ नंबर वॉर्डमध्ये नोंदवलेली आहेत. त्यामुळं पार पारदर्शीपणे निवडणुका जर घ्यायच्या असतील तर प्रशासनाने तातडीनं ही नावं आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे व ही नावं आयडेंटिफाय करून तात्काळ मतदार यादीतून डिलीट करावी व जी कोण मतदार असतील त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंद करण्यात यावा अशी आमची.
इथून पुढची तुमची भूमिका काय राहणार आहे? कारण तुम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचाही इशारा देण्यात.
हो हो आम्ही काल प्रशासनाला म्हणजे तिन्ही ठिकाणी म्हणजे महाराष्ट्र निवडणूक आयोग असेल किंवा सांगली जिल्ह्याचा निवडणूक विभाग, त्याचबरोबर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका, या तिन्ही ठिकाणी आम्ही लेखी तक्रार दिली होती व त्यांना आठ दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिला होता की ही नावं तुम्ही बी एल ओ असतील किंवा तुमचे इतर कर्मचारी असतील यांच्या माध्यमातून आयडेंटिफाय करा, खरोखर तिथं राहत नसतील तर त्यांची नावं तात्काळ डिलीट करा, तर अन्यथा आम्ही निव या बाबतीत हायकोर्टमध्ये याचिका दाखल करू अशा प्रकारचा इशारा त्यांना दिला होता. कारण की प्रामाणिक मतदार उमेदवार जे असणार आहेत त्यांनी अशी कोणतीही दुबार किंवा बोगस नावं नोंदवलेली नाहीत, ते निवडणूक प्रामाणिकपणे लढणार. मात्र असे भ्रष्टाचार करणारे जे प्रस्थापित नगरसेवक आहेत ते सातशे आठशे नावं ही दुबार बोगस नोंदवून पुन्हा पैशाच्या व या दुबार बोगस नावाच्या जो जोरावरती निवडून येणार व या तिन्ही शहराचं पुन्हा वा वाटोळ करणार असा आमचा स्पष्ट आरोप आहे. यासाठी सर्व पक्षीय म्हणजे आमचा समाजवादी पार्टी आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, काँग्रेस आहे, असे सर्व पक्षीय नेते सरसावलेले आहेत व आम्ही सर्व इच्छुक उमेदवारांना देखील आवाहन करतो की खेळ पैठणीचा वगैरे असे कार्यक्रम राबवण्यापेक्षा मतदार यादी तपासण्याचं तुम्ही कार्यक्रम राबवा व दुबार नावं जी असतील त्यांच्या विरोधात हरकत घ्या. आणि त्याचबरोबर महापालिका प्रशासनाला देखील आम्ही एक विनंती करतोय की काल तीन तारखेपर्यंत त्यांनी शेवटची मुदत दिली होती हरकत घ्यायसाठी, तर त्यासाठी वाढीव टाइम द्यावा, कारण की एकेका वॉर्डात पंचवीस पंचवीस हजार मतदार आहेत, म्हणजे जवळपास सहा हजार ते सात हजार घर आहेत एका वॉर्डात, तेवढी घरं सात दिवसात हे प्रत्येक उमेदवाराला व्हेरीफाय करणं, आयडेंटिफाय करणं शक्य नाही आहे. प्रत्येक उमेदवाराकडं मॅनपॉवर असेल किंवा इतर यंत्रणांचा अभाव आहे, त्यामुळं ही प्रशासनाची चूक आहे व ज्या बोगस नावं नोंदवण्यामागं राजकीय हेतू आहे, त्यामुळं यांच्या चुका सुधारण्याची जबाबदारी आमच्यासारख्या या प्रामाणिक उमेदवारांच्यावर येत आहे. त्यामुळे प्रशासनानं तातडीने याची दखल घ्यावी.
नक्कीच आपल्याबरोबर आता उबाठा शिवसेनेचे सांगली शहर प्रमुख आहेत रुपेश मोकाशी, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुम्हाला काय वाटतंय, कारण यामध्ये नक्कीच अधिकाऱ्यांचा डोळझाकपणा होतोय का?
नाही, नक्कीच आहे. बघा, <clears throat> सत्ताधारी पक्ष जे आहेत ते पारदर्शक निवडणुका घेण्यासाठी आज जनतेमध्ये फिरत आहेत की आम्ही पारदर्शक निवडणुका घेऊ इच्छितो, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की स्थानिक नागरिकच इथं मतदानाला पासून वंचित राहतो आणि बाहेरच्या तालुक्यातले मतदारांना इथं जर मतदान करून जर निवडणूक तुम्ही जिंकणार असाल तर यात कुठला पारदर्शकपणा आला? खरं तर ह्या ज्या मतदान प्रक्रियेवरच हा खरं मोठा प्रश्नचिन्ह आहे. सामान्य नागरिकांच्या अधिकाराचा गळा गळा घोटण्याचा हा प्रकार आहे आणि मला असं वाटतंय की ह्या निवडणुका या निवडणुका घेऊच नये. म्हणजे सत्ताधाऱ्यांना जर आपल्याला निवडूनच आणायचं असेल तर तुम्ही निवडणुकाच घेऊ नका, डायरेक्ट विजयी घोषित करा आणि ते नागरिक त्याला ॲक्सेप्ट करतील आणि तुम्हाला जे एकाधिकशाही राबवायची आहे ती प्रक्रिया तुम्ही राबवावी असं मला वाटतं.
पुढचा इशारा प्रशासनाला काय राहील प्रकाश?
नाही, माझा इशारा प्रशासनाला असा राहील की जे बोगस मतदार जे नोंद झालेले आहेत त्याला जबाबदार कोण आहे, त्याला प्रशासनच आहे. एकेका पत्त्यावर पंचवीस पंचवीस रहिवासी दाखवून जर मतदान नोंदी होत असेल बाहेरच्या लोकांची तर पहिले गुन्हा हा प्रशासनावर दाखल करायला पाहिजे. आज उद्या मतदान होताना एखादा बोगस मतदार सापडला तर त्या मतदाराला त्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अजामीनपात्र गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याबरोबरच जे मतदान नोंदवणारे अधिकारी आहेत त्यांच्यावरही गुन्हा दाखल केला गेला पाहिजे.
नक्कीच सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे बोगस आणि दुबार मतदार जे वाढलेले आहेत आणि या वाढण्याच्या या प्रकरणामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांचा सहभाग आहे, शिवाय जे जे पक्षांचे पदाधिकारी आहेत, माजी नगरसेवक आहेत, यांच्या माध्यमातूनही पाचशे पाचशे सातशे सातशे बोगस मतदार नोंदवल्याचा प्रकार, धक्कादायक प्रकार सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये होतोय आणि याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे, प्रशासनातील अधिकारी जबाबदार आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे मतदार जे बोगस मतदार आहेत त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि यांची नोंदणी करण्यात ज्यांचा सहभाग आहे ते जे वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर माजी नगरसेवक असतील, यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजेत, कडक कारवाई झाली पाहिजे आणि या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात येणार असल्याचंही या निमित्तानं सांगण्यात येत आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.
काही कोल्हापूर जिल्ह्यातील देखील दुबार बोगस नावं आहेत. आम्ही काल प्रशासनास निदर्शनास आणली आहे व त्यांना तात्काळ यावरती ॲक्शन घ्यायला आम्ही त्यांना सांगितलं आहे. त्याचबरोबर ही नावं नोंद करताना प्रशासन पुरवठा विभागातील एकतर आधार कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल याची एक प्रत घेतात, त्यामुळे का हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे व अशा सर्व
हे असंच सत्ताधारी पक्ष म्हणून हे दाबत नेऊन इलेक्शन घेऊन इलेक्शन घेणार, निकाल त्यांच्या बाजूने होणार असतील तर लढण्यातच काय अर्थ नाही आहे. म्हणजे माझी तर अशी अपेक्षा आहे की आपण लढायचंच नाही, भाजपला निवडून यायचं ना तर तेच निवड निवड म्हणजे उमेदवार तेच हे करू, विरोधी पक्ष म्हणून आपण अर्जच व्हायला नको. म्हणजे एकदा त्यांना तर होते शंभर ते शंभर सीटा त्यांच्या जीव देत, त्यांना तर एकदा मनासारखं सगळं करू. दुबार नावं सात सात आठ आठ हजार होऊन जर हे मतदान आणि इलेक्शन पार पडणार असेल तर याला वाचा कोण, आज पत्रकार म्हणून आणि मीडियानं पण याला उचलून धरलं पाहिजे. आज ते सामान्य नागरिकांच्या पुढे आणलं पाहिजे की हे चुकीचं घडत आहे, तुम्ही रस्त्यावर उतरा. लागणार नाही, अजून एक थोडे दिवस आहे. आज लोक रस्त्यावर येणार आहेत, हे मंत्री सत्ताधाऱ्यांचे कपडे फाडणार आहेत, एवढीशी आता वाट बघायची शिल्लक राहिलेली आहे.
आता साहेब यांना आम्ही सांगलीतील भारतीय जनता पार्टीच्या एका बड्या नेत्याने आपल्या शिक्षण संस्थेतील काही कर्मचाऱ्यांची व त्यांच्या कुटुंबियांची नावे जवळपास पाचशे बोगस नावे या सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये नोंदवलेली आहेत. त्याचबरोबर ही नावे वॉर्ड क्रमांक आठ मध्ये, वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये व वॉर्ड क्रमांक चौदा मध्ये आहेत. तर ही नावं ही नावं.